Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इयत्ता आठवी विषय मराठी द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरांसह सोडवूया. यावर्षी तुमचे दोन मराठीचे पेपर आहेत, त्या दृष्टीने हा पेपर महत्त्वाचा आहे. तसेच काही शाळांमध्ये अठ्ठावीस मार्च तीस मार्चला तर काही शाळांमध्ये एक एप्रिल दोन एप्रिलला मराठीचा पेपर आहे. चला तर मग मुलांनो, प्रश्नपत्रिका सोडूया. प्रश्न पहिला अ, पुढील उतारा वाचून त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. अ, सूचनेनुसार कृती कर. उतारा वाचायचा आहे तुम्ही. अडचणी, संकटे, रोग यांच्याकडे पाहण्याची वृत्ती कशी असावी? योग्य पर्यायाला गोल कर. अ, समाधानी आणि आनंदी. ब, उत्साही व स्फूर्तिदायक. क, सोशिक व खिलाडू. उत्तर आहे सोशिक व खिलाडू, याला गोल करायचे. पुढचा प्रश्न, पुढील वाक्यातील विरामचिन्हे ओळखा. अडचणी, रोग, संकटे ही काही कायमची नसतात ना? स्वल्पविरामाचं चिन्ह आहे पहिलं, दुसरं प्रश्नचिन्हाचं. पुढचं वाक्य, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. चिन्ह दिलेलं आहे पहिलं संयोग चिन्ह आहे आणि पूर्णविरामाचं चिन्ह आहे, म्हणून संयोग चिन्ह आणि पूर्णविराम दिले चौकटीत. पुढचा प्रश्न, समाधानी व आनंदी जीवन जगण्यासाठी काय करावे असे तुला वाटते ते लिही. उत्तर, अडचणी, संकटे, रोग हे तात्पुरते असतात. अडचणी, संकटे, रोग थोड्या दिवसांनंतर दूर गेल्यात की आपले जीवन आनंदी बनते. म्हणून आपले मन स्थिर ठेवले पाहिजे, तरच आपल्या जीवनात समाधान व आनंद निर्माण होत असतो. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने मनावरचे मळब दूर होते, जीवन समाधानी व आनंदमय बनते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, खालील कविता वाच व त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. अन्नजाल ही कविता तुम्ही वाचायची आहे. तुम्हाला समजलेली अन्न साखळी तुमच्या शब्दात लिही. प्राणीसृष्टीत एका प्राण्याला दुसरा प्राणी खातो, दुसरा प्राण्याला तिसरा प्राणी खातो, अशा त्यांच्या अन्न साखळीमध्ये जर दुसऱ्या प्राण्यांची जमात सगळी मेली तर सगळीच अखंड साखळी नष्ट होऊन जाते. अन्न साखळीतला एक जरी दुवा तुटला तरी ती अन्न साखळी कमकुवत होऊन जात असते. म्हणून निसर्गातल्या अन्न साखळीचे महत्व अन्न साखळीचे महत्त्व मोलाचे आहे. पुढचा प्रश्न आहे, जीवो जीवस्य जीवनम हे सुवचन स्पष्ट करा. उत्तर, एक प्राणी दुसऱ्या प्राण्याचा जीव घेतो, दुसरा तिसऱ्याचा घेतो, असा त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. छोट्या कीटकांना पाल खाते, पालीला बेडूक खातो, बेडकाला पाय साप खातो, सापाला गरुड भक्ष्य करतो. एकमेकांचे भक्ष्य होणे म्हणजेच जीवो जीवस्य जीवनम होय.
पुढचा प्रश्न, निसर्गातील अन्नजाल टिकून ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो यावर तुझे विचार लिही. निसर्गातील अन्नजाल टिकून ठेवण्यासाठी मानवाने प्राण्यांची हत्या करू नये, तसेच वृक्षतोड करू नये, वृक्षांचे संगोपन करावे, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून सर्वांनी प्रयत्न करावेत, जेणेकरून सर्व जीवसृष्टी गुण्यागोविंदाने एकत्रितपणे या भूतलावर नांदेल आणि निसर्गातील अन्नजाल सुरक्षित राहील. प्रश्न तिसरा, तुमच्या शाळेत अपूर्व विज्ञान मेळावा आयोजित केला आहे, त्याला भेट देण्यासाठी मित्राला पत्र लिही. मित्राला पत्र लिहायचं आहे. सुरुवातीला स्वतःचा पत्ता लिहायचा आहे. निलेश, नूतन विद्यालय, महात्मा गांधी रोड, लातूर. प्रिय सौरभ, सप्रेम नमस्कार. पत्र लिहिण्यास कारण की आमच्या शाळेत दिनांक पंधरा डिसेंबर ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अपूर्व विज्ञान मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या विज्ञान मेळाव्यात सर्वांना प्रवेश देण्यात आला आहे. आमच्या शाळेतील विज्ञान मेळाव्यात मी व माझ्या मित्रांनी सहभाग घेतला आहे. मेळाव्यात शास्त्रज्ञ व संशोधकांचे मार्गदर्शनही लाभणार आहे. मला वाटते तू या विज्ञान मेळाव्याला भेट द्यावी, त्याकरिता मी तुला पत्राद्वारे आमंत्रित करीत आहे. श्री काकांना सौ काकूस शिरसाष्टांग नमस्कार. तुझी वाट पाहतो, तुझा मित्र निलेश. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने पत्र लिहायचं आहे तुम्ही. आता पुढचं बघा, प्रश्न चौथा, खालील जाहिरातीचे वाचन करून त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. जाहिरातदाराचे नाव काय आहे? उत्तर, शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. पुढचा प्रश्न, वरील जाहिरात कोणासाठी आहे? उत्तर, इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी. पुढचा प्रश्न, तुमच्या मते जाहिरातीतील सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक कोणता ते लिही. शाळेतील प्रत्यक्ष वर्गाचा फोटो, डिजिटल क्ला क्लासरूम ही संकल्पना आवडली. प्रश्न पाचवा, खालील संवाद वाचून त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. संवाद वाचायचा आहे. वरील संवाद कोणत्या दोन मैत्रिणींमध्ये झालेला आहे? वरील संवाद नेहा व सायली या दोन मैत्रिणींमध्ये झालेला आहे. वरील संवादात आलेल्या श दिन शब्दांचे वेगळ्या अर्थाची दोन स्वतंत्र वाक्य लिही. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत. रमेश परिस्थितीने दीन असूनही मनाने श्रीमंत आहे. दीन आणि दीन असे दोन अर्थ वेगवेगळे होतात. पहिली वेलांटी असेल दीनला दीला तर लक्षात ठेवायचं तो दिवस, आणि दुसरी वेलांटी असेल तर गरीब. पुढचा प्रश्न, एखादा नवीन शब्द आणि त्याचे विविध अर्थ समजून घेण्यासाठी तू कशा कशाची मदत घेशील ते लिही.
उत्तर आहे शब्दकोशाची मदत घेणार, पुस्तके, ग्रंथालय, गुगलवरून सर्च करणार, शिक्षक शिक्षिकांना विचारणार. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या विविध मार्गांनी तुम्ही शब्दांचा अर्थ समजून घेऊ शकता. प्रश्न सहावा, सूचनेनुसार कृती कर. दार प्रत्यय जोडून दोन शब्द तयार करा. हवालदार, ठाणेदार, अंमलदार, इमानदार. दोनच लिहायचे आहेत, मी चार लिहून दिलेत. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. ग्रंथसंग्रह असलेले ठिकाण ग्रंथालय. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील वाक्प्रचार ओळखून लिही. आकाशात फुललेले इंद्रधनुष्य पाहून अनिहा मंत्रमुग्ध झाली. यात वाक्प्रचार आहे मंत्रमुग्ध होणे. पुढील नादानुकारी शब्द लिही. पाखरांचा चिवचिवाट, कोंबड्यांचा किलकिलाट. प्रश्न सातवा, पाणपोईजवळील येणाऱ्या लोकांसाठी सूचना फलक तयार कर. पुढे स्क्रीनवर तुम्हाला सूचना फलक लिहून दिलेला आहे, तो तुम्ही वाचायचा आहे. प्रश्न आठवा, तुझ्या शाळेत संपन्न झालेल्या प्रजासत्ताक दिनाचा अहवाल लिही. स्क्रीनवर तुम्हाला अहवाल लिहून दिलेला आहे, तो तुम्ही वाचायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, मोबाईल नसता तर यावर तुम्हाला आठ दहा ओळी लिहायच्या आहेत. तर तुम्हाला मी पंधरा वीस ओळी लिहून दिलेल्या आहेत, तुम्ही त्यातले आठ दहा ओळी तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या मनाने मोबाईल नसता तर यावर लिहू शकतात. पुढचा दहावा प्रश्न आहे, सूचनेनुसार कृती कर. हा व्याकरणावर आधारित प्रश्न आहे, तर हाही तुम्हाला सोडून दिलेला आहे स्क्रीनवर. सर्व प्रश्न मी वाचून सांगत नाही, कारण व्हिडिओची लांबी वाढेल आणि तुम्ही बोर होणार, म्हणून प्रश्न सात, आठ, नऊ, दहा स्क्रीनवर वाचायचे आहेत. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक पण पहा. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. Best of luck.